नमस्कार, जय हरी माऊली. मी माधुरी पाचपांडे आज तुमच्यासमोर एक नवीन सिरीज घेऊन येते.
So thank you Madhuri ma'am. आणि तुम्ही सगळ्यांनी पण हा जो उपक्रम आहे अनुभवांची गाथा, ह्या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. ह्या चॅनल मार्फत अशा ह्या लहान मुलांचे जे छान छान त्यांनी जे प्रयत्न केले असतात त्या प्रयत्नांबद्दल आपल्याला माहीत पडत असतं. एक खूप सुंदर प्रयत्न आहे. नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.
आणि हे सगळं पुन्हा पुन्हा जागृत करण्यासाठी, आनंद तो पुन्हा अनुभवण्यासाठी माधुरी माऊलीला धन्यवाद.
आणि माधुरी मॅम, परत एक सांगावं असं वाटतं की तुम्ही हा जो काही प्लॅटफॉर्म परत अवेलेबल करून दिला लोकांसाठी, याच्याने लोकांना एक खूप कॉन्फिडन्स येईल, ऊर्जा येईल आणि अजून लोकांना कॉन्फिडन्स येऊन आणि मोठ्या संख्येने ते पार्टिसिपेट होतील.
मला असं वाटतं की ही जी अनुभवांची गाथा आहे ही खूप जास्ती महिलांपर्यंत स्पेशली पोहोचली पाहिजे, कारण अशा आमच्यासारख्या अनेक महिला आहेत की ज्यांना हे छोटे छोटे प्रश्न असतात की मी यासाठी वेळ कसा काढू, मला जमेल का, घरातलं कोण करणार, मुलाचं कोण करणार, ऑफिसचं कसं मॅनेज करू. पण ह्या सगळ्यातून तुम्ही स्वतःसाठी वेळ काढायचं हे ठरवलं ना तर तुम्ही हे निश्चित करू शकता. त्यामुळे हे आमच्यासारख्या अनेक स्त्रिया ज्या हा व्हिडिओ बघत असतील त्यांना ही आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही प्लीज ह्यातून मोटिवेट व्हा आणि स्वतःला वेळ द्या.
अनुभवाचे गाथा जो घेतलेला आहे की आपले विचार किंवा आपण तंदुरुस्त आहोत हे तसंच समाजाने सुद्धा तंदुरुस्त राहिलं पाहिजे, हे ह्या माध्यमातून आपण सगळ्या समाजापर्यंत पसरवत आहोत.
आणि तुम्हाला जर का हे अनुभव समाजात प्रवाहित करायचे असतील, समाजात पोहोचवायचे असतील, तर तुम्हाला हे निश्चितच हा जो काही तुम्ही उपक्रम घेतलेला आहे तो उपक्रम अतिशय स्तुत्य आहे. आनंद मिळालेला आहे की मी माझे जे अनुभव आहे ते अनुभव मी इतरांपर्यंत शेअर करू शकलेली आहे.
खरंच एक स्तुत्य उपक्रम आहे हा.
अनुभवाची गाथा हा उपक्रम खूपच सुंदर आहे. त्याच्यामधून बऱ्याच लोकांना प्रेरणा मिळेल.
आमचा सायकलीचा प्रवास हा आमच्या पुरताच मर्यादित होता आणि अनुभवाची गाथा जे माधुरी पाचपांडे मॅडमकडून सुरू झालेला उपक्रम आहे याच्या माध्यमातून आम्ही अनेक आमच्यासारख्या गृहिणींपर्यंत पोहोचू आणि त्यांना पण इन्स्पायर करू शकू. Thank you so much Madhuri.
Anubhavaanchi Gaatha या माध्यमातून सगळ्या महिला किंवा सगळेजण, नुसते महिला नाही, प्रत्येक जण जो कोणत्या तरी ट्रिगरची वाट बघतोय की मला काहीतरी करायचंय पण नेमकी काय, तर तो ट्रिगर तुम्हाला ह्या अनुभवातून नक्कीच मिळणार आहे.
अनुभवाची गाथा इतना अच्छा प्लेटफॉर्म है. माधुरी मैम, आपके लिए बहुत thank you कि ऐसा प्लेटफॉर्म प्रोवाइड किया है कि हर lady in all over the world they get inspired.
I think this is a great platform. Thank you, Madhuri, for starting this. Globally, it's going to have a very good reach. Not only Pune, not only Maharashtra, not only India. I Just listening to the story of simple stories of women, children, couples, people who have started from scratch, from nothing, to be able to achieve something so great. I think just knowing that sky is the limit, कुछ भी possible है.
अनुभवाची गाथा हे एक सुंदर माध्यम आहे की ज्या माध्यमातून आम्ही आता एक 15-20 मिनिटासाठी का होईना पण परत एकदा पंढरपूरला जाऊन आलो.
या प्लॅटफॉर्ममुळं असा एक फायदा झाला की जे अनुभव फक्त आमच्यापुरते मर्यादित होते की आमच्या आमच्या ग्रुपमध्ये आम्ही गोष्टी शेअर करत होतो, त्या आता मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. आणखीन मे बी <clears throat> कुठेतरी काहीतरी एक ट्रिगर मिळेल आणि ज्यांनी कदाचित 10वी नंतर सायकलला हात लावला नसेल अशा अनेक महिला पुन्हा सायकलवर बसतील, पुन्हा प्रॅक्टिस करतील आणि वारीचा ध्यास घेतील. वारी तर होईलच होईल, पण कदाचित त्यांच्या रुटीनमध्ये पण ते फिटनेस ऍड करतील.
आता आम्ही म्हणजे जी वारी केली किंवा वारीचा जो आमचा 6 महिन्याचा प्रवास होता, तो वारीचा 6 महिन्याचा प्रवास आपण 1-1.5 तासाच्या गप्पामधनं बोलतोय आणि आम्ही परत वारीला गेल्यासारखं वाटतंय.
चांगला आहे, यातून कमीत कमी 10 तरी बायका लागतील का आम्हाला.
अनुभवांची गाथा या मॅमने सुरू केलेल्या चॅनलमध्ये मला क्राफ्टी स्टिचचे विविध बॅग्स तुम्हाला प्रेझेंट करता आले, यासाठी मॅमचे खरंच खूप खूप आभार.
फर्स्ट ऑफ ऑल धन्यवाद माधुरी मॅम, मला इथे बोलवल्याबद्दल, एक नवीन व्यासपीठावर मला बोलवल्याबद्दल. आज की आपल्याला जे नॉलेज आहे ते पास ऑन करा पुढे, ते वाटतं मनापासून. तर त्या वाटलं त्यांना आणि त्यांनी हा चॅनल स्टार्ट केला. एक मोटिवेशन की आपल्या लाईफमध्ये काय होतं सगळ्यांना, हा अरे सायकल चालू करायची, सायकल का पण कुठे चालू करायची, कसे चालू करायचे, काय टिप्स हवेत, या टिप्स थोड्याशा कमी अवेलेबल असतात आणि त्या लँग्वेज बॅरियरमुळे कधी कधी काय होतात, बाकीचे तुम्हाला हिंदी इंग्लिशमध्येच बेसिकली तो पार्ट मिळतो, मराठीमध्ये तुम्हाला मिळणं खूप अवघड राहतं. तर ह्या गोष्टी तुम्ही मराठीतूनही घेतल्या, हिंदीतूनही घेताय, त्यामुळे कसं सगळ्या रायडर्सला सपोर्ट होईल.
पंढरपूरच्या वेशी बाहेर एक आहे छोटी शाळा, पंढरपूरच्या वेशी बाहेर एक आहे छोटी शाळा, सर्व मुलं आहेत गोरी पण एकच मात्र कुट्ट काळा. दंगा करतो मस्ती करतो खोड्या काढण्यात आहे अट्टल, दंगा करतो मस्ती करतो खोड्या काढण्यात आहे अट्टल. मास्तर म्हणतात काय करणार देव जाणो असेल विठ्ठल.
अनुभवांची गाथा,
अनुभवांची गाथा,
अनुभवांची गाथा,
अनुभवांची गाथा,
अनुभवाची गाथा, अनुभवाची गाथा,
अनुभवांची गाथा,
अनुभवाची गाथा,
अनुभवाची गाथा,
अनुभवांची गाथा या अनुभवाची गाथा,
अनुभवाची गाथा हे
अनुभवांची गाथा, अनुभवांची गाथा,
अनुभवांची गाथा.
Anubhavaanchi Gaatha याच्याद्वारे आम्ही आमचा एक्सपिरियन्स मांडला. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि कमेंट करायला विसरू नका.
धन्यवाद.